आमदार भातखळकरांनी आता मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. मेट्रो मुंबईचा मुख्यमंत्र्यांनी बट्ट्याबोळ केलेला आहे असं Atul Bhatkhalkar यांनी म्हटलंय आणि Aditya ठाकरेंवर सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नवनाथ बन यांनी.
Mumbai Metro च्या कारशेडवरून राजकारण रंगलंय आणि या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे नेते, मुंबईचे प्रभारी Atul Bhatkhalkar सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, मेट्रोवरनं राजकारण सुरू झालंय?
मेट्रोवरनं राजकारण चालू झालंय, पण मेट्रोचा आणि मुंबईकरांचा बट्ट्याबोळ राज्याच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या चिरंजीवांमुळे झालाय, ही सर्वात दुर्दैवाची बाब आहे.
संजय राऊत असं म्हणतात की कारशेड हे कांजूर मार्गलाच होणार.
नाही, आता संजय राऊतांविषयी मी काय बोलणार, अपुनीच भगवान है, आता एवढंच त्यांनी म्हणणं बाकी शिल्लक ठेवलेलं आहे. कारण कोर्टही कारस्थानं करतायत, कोर्टाचे निर्णय मानणार नाही आणि मी तर आत्ता ऐकलं की ते तर उद्धवजींना प्रधानमंत्री करायला निघालेले आहेत. त्यामुळे आता घरी बसून केवळ राज्याचा कारभार नाही तर देशाचा कारभार सुद्धा ते चालवू शकतील.
एकीकडे मेट्रोवरून असं सुरू असताना महाविकास आघाडीमध्ये आलबेल नाही असं दिसतं. सोनिया गांधी यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलं, एस सी एस टी यांना अनुदान मिळत नाही, त्यांच्या योजना राबवल्या जात नाही असा त्यांचा आक्षेप आहे आणि जाहीर चव्हाट्यावर सगळं आलेलं आहे.
मी सोनिया गांधींना धन्यवाद देईन की त्यांनी एक मोठ्या नेत्या म्हणून महाराष्ट्राचं महाविकास आघाडीचं सरकार हे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना मदत करत नाहीये आणि खरं तर कोणालाच मदत करत नाहीये हे सोनियाजींनी आज मान्य केलं. याच्याबद्दल प्र-, सर्वप्रथम सोनियाजींचे मी अभिनंदन मानीन. पण मला वाटत नाही की सोनियाजींच्या चपराकीनंतर सुद्धा उद्धव ठाकरेंचे डोळे उघडतील, कारण ती शक्यता मला फार कमी दिसते.
राज्यातल्या काँग्रेस नेत्यांना काही सल्ला द्याल तुम्ही?
नाही, किमान सोनिया गांधींचं तरी ऐका, एवढंच त्यांना मी सांगेन, बाकी तर काही सांगू शकत नाही.
आणखी एक प्रश्न की गेल्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादीकडनं दावा केला जातो की भाजपचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि लवकरच आम्ही ते ऑपरेशन वॉच असं करूया.
आज संध्याकाळी घ्या ना म्हणावं, आज संध्याकाळी घेऊन टाका. आणि त्याच्यामुळे इतकी वेळ वाट पाहायची गरज नाही आहे. त्यांनी आज संध्याकाळी भाजपचे जे कोणी त्यांच्या संपर्कात आहेत त्यांना घेऊन टाका. आणि मी त्यांना पूर्वी सांगितलंय की आता ते म्हणतायत की पन्नासच आमदार भाजपचे निवडून येतील, तर आज संध्याकाळी विधानसभा बरखास्त करा आणि निवडणुका लावून टाका, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये हिंमत असेल तर निवडणुका घेऊन दाखवा असं आव्हान Atul Bhatkhalkar यांनी दिलेले आहे. कॅमेरा पर्सन श्रीकांत सह नवनाथ बन, ABP MAJHA, मुंबई.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.